नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट इन्स्टा आणि फेसबुक पेजवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण हायेस्ट गेलेला बाजारभाव आणि सरासरी काय कांदा बाजारभाव चालले ते बघू. आणि मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, जबरदस्त कांदा आहे. काय भाव गेला दादा आज? 2000 पूर्ण. दाखवा पावती. 2000 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता एक्सपोर्टसाठी आणि सुपर क्वालिटीचा कांदा आहे हा. जबरदस्त माल आहे. 2000 रुपये आज पूर्ण गेलेला आहे. ठीक. बियाणं कोणतं आहे दादा? प्रशांत. गाव कोणतं आपलं? उमसडे. तालुका? कळवण तालुका. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला काका? काय भाव जाईल? 1701 रुपये जाईल मित्रांनो. ॲव्हरेज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज आहे, त्याच्यापेक्षा थोडा हलका आहे. 1701 रुपये. कुठला आता कांदा? मोडीचा कांदा आहे, 1701 रुपये. ठीक आहे, धन्यवाद. 1214 रुपये हा जाईल मित्रांनो. बोल्टा साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. बोल्टा आहे, 1214 रुपये. ट्रॅक्टर मधला चिंचखेड, चिंचखेड. काय भाव गेला आज? 1601 रुपये, 1601 ट्रॅक्टर मधला.